आम्ही निघतो, पण गणिकेनं वागण्याची ही पद्धत नाही.
आजपासून 56 नायकिणी पाहिल्या, पण अशी उर्मट नायकीण पाहिली नाही. अशा नागिणीचे दात पाडायची हिंमत आहे माझ्यात.
हा, चला आता, चला.
हा हे घ्या, शांत.
कान्हा, एक लक्षात ठेव, आपल्यासारख्या क्षुद्र दासींना शिरजोरीनं वागून नाही चालत.
आई, माझं काय चुकलं ते सांग ना. त्यांनी माझा हात धरावा तरी मी शांत बसाव? मी माझ्या शिलाचं रक्षण केलं, यात काय चूक आहे?
अगं तुला कसं सांगू, नायकिणीला चारित्र्य नसतं. आपण दीन दुर्बल आहोत.
दिन दुर्बलांचा उद्धार करणारा एकच, माझा पंढरीचा पांडुरंग. त्याच्या रंगात विलीन होण्यातच आपली मुक्ती आहे.